महोदय, सन्माननीय खडसे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला तो खरा आहे. या पद्धतीचं निवेदनही आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून तशा पद्धतीचे DYSPच्या पोस्ट ॲड झाल्यानंतर पूर्वपरीक्षा आधी दिलेल्या विद्यार्थ्यांबरोबर यांना सुद्धा ती संधी देण्याबाबतीचा निर्णय आणि निर्देश आपण आयोगाला कळवू. बरोबरीने मला या ठिकाणी हो त्याच्या आधी कळव, त्याच्या आधी कळव, आजच कळव. त्याच्याबरोबर ही मला सांगायचं आहे की आपण हाही निर्णय केला, खरं तर त्याला नंतर चॅलेंज झाला. या वैद्यकीय तपासणीची जी वैद्यकीय वैधता आहे, ज्याच्यात आपण छाती, उंची आणि वेगवेगळ्या पोस्टला वेगवेगळी असते, आपण आता एमपीएससीच्या स्तरावरच पूर्व परीक्षेचा रिझल्ट लागताना त्याबरोबरच या वैद्यकीय तपासण्या एमपीएससीतच कराव्यात असाही आपण निर्णय केला. खरं तर काही विद्यार्थ्यांनी त्यालाही चॅलेंज केलं. त्याच्या मागचा हेतूच आपला हा होता की अंतिम यादी जी पूर्वपरीक्षेची आपण पाठवू त्या आधी वैद्यकीय तपासणी त्याच वेळेला तिकडे करण्यात यावी, पण त्याला चॅलेंज केलं. पण ह्या बाबतीत DYSPच्या बाबतीत आपण निर्देश 3 एप्रिलच्या आधी त्यांना देऊ.